बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात. मराठा शिष्टमंडळाने उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. मातोश्री बाहेर मराठा समाज एकवटला होता, आंदोलन सुरू होतं आणि मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका शिवबाठाने स्पष्ट करावी अशी मागणी मराठा समाजाकडून करण्यात आली होती. त्यांचं एक शिष्टमंडळ हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी गेलं होतं आणि यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे. उद्धव ठाकरे आपली भूमिका थोड्याच वेळात आता स्पष्ट करणार आहेत. अंबादास दानवे यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांची त्यांच्याशी भेट घालून दिली. एक शिष्टमंडळ मराठा समाजाचं उद्धव ठाकरे यांना भेटलं, त्यांच्या दरम्यान चर्चा झाली आणि या चर्चेअंती आता काय निकाल किंवा काय निर्णय घेतला गेला आहे, कोणती भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली गेली आहे, ती भूमिका उद्धव ठाकरे आपली स्पष्ट करणार आहेत. अगदी थोड्याच वेळात ते आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. मात्र ते नेमकी कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
बाबाचा वेळ घेतला पाहिजे. असं तुम्ही भेटले, साहेबांची तब्येत कशी आहे, काय असं कसं?
हे दोन चार दिवस अगोदर पोलीस
आणि आमची भूमिका स्पष्ट ती का नेहमी नेहमी विचारायची?
भूमिका कोणती स्पष्ट झाला माहिती का?
हा
सर्व पक्षीय आज मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, हे सगळं मराठा समाजाची मागणी आहे.
हा हा मग
सगळ्या पक्ष प्रमुखांची भेट घेऊन त्यांनी या ठिकाणी त्यांच्या पक्षाची भूमिका
हा हा, ठीक आहे ना, मग हे काय पद्धत आहे? चार पाच जण या, आम्ही बोलू, त्याला काय प्रॉब्लेम, साहेबांशी बोलू.
बरं का चालतं, काय हरकत नाही तुमच्या माध्यमातून
हो, मग असं थोडी त्याला असं सगळं. आणि स्पष्ट स्पष्ट आहे शिवसेना भूमिका.
नाही. हे फक्त उद्धव,
तुम्ही माझं तर मध्ये मुंबई आपलं अं, एक एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीसांकडे जातो तुमचा, असं माझा सजेशन आहे.
मी काय सांगतो, उद्धव साहेबांच्याच घराजवळ नाही. मी काय सांगतो दादा, नाही इथूनच सुरुवात नाहीये बरं का.
हे काय करणार आहे?
उद्या पवार साहेब, नाना पटोले साहेब, अजित दादा, हे उद्धव उद्धव ठाकरे बरं का, सगळ्यांचे
अरे जाऊ दे या, तुम्ही लोक, तुम्हाला कोणी पाठवलं काय आम्हाला माहिती आहे सगळं.
काय सांगाल दानवे दानवे साहेब, काय सांगाल, कोणी पाठवलंय?
बरं का, बरं का, आम्हाला कोणी पाटील नाही दादा.
मराठा समाज हा मातोश्री बाहेर एकवटला होता. शिवबाठाने आपली भूमिका मराठा आरक्षणाबाबतची स्पष्ट करावी अशी मागणी मराठा समाजाकडून करण्यात आली होती. तशा तसं एक शिष्टमंडळ मराठा समाजाचं हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला गेलं होतं. त्यांच्या दरम्यान चर्चा घडली.
जवळपास अर्धा तास चर्चा या ठिकाणी उद्धव साहेबांनी आमच्या सोबत केली आणि उद्धव साहेबांना आम्ही या ठिकाणी सांगितलं, आज महाराष्ट्रातला मराठा समाज यांची मागणी ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून ही अखंड मराठा समाजाची मागणी आहे. हे आम्ही उद्धव साहेबांना या ठिकाणी सांगितल्यानंतर उद्धव साहेबांनी सांगितलं आम्हाला तर माझी जी काही भूमिका आहे ती लवकरच आता पत्रकार परिषद घेऊन ते तुमच्या समोर या ठिकाणी जाहीर करणार आहे.
अं, आता मी साहेबांशी बोललो, साहेबांनाही माहितीच आहे विषय आणि त्यामुळे मला असं वाटतं शिवसेनेची भूमिका सुस्पष्ट आहे. पण आता काही लोक आले तर त्यांना भेटायला काही हरकत नाही, म्हणून मी तीन चार जणांना घेऊन जातो मी भेटायला साहेबांना.
उद्धव ठाकरे भेटणार आहेत त्यांना? त्यांचं म्हणणं.
हो, भेटतील भेटतील, काय प्रॉब्लेम नाही.
तर आत्ताच अ, रमेश खैरे यांनी एक वक्तव्य केले आहे की मराठा ही जातच नाहीये, मूळ जाती ओबीसीच आहे. कसं पाहताय वक्तव्याकडे?
मला असं वाटतं त्यांनाच विचारा, मला याच्यातलं तांत्रिक जास्त ज्ञान नाहीये, पण आम्ही जे काही हे सगळे विषय चालू आहे याच्यात शिवसेनेची भूमिका सुस्पष्ट आहे.